शुभ सकाळ, राधे राधे. तर पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये मी नितीन प्रमुख सरचं स्वागत करते. तर हा व्हिडिओ रेकॉर्ड होत आहे रामेती इथून, Rameti the regional agriculture management and training centre Nagpur इथून. तर काही महिन्यांपूर्वी कृषी विभागातर्फे पोकरा म्हणजेच Nanasaheb Deshmukh Krushi Sanjivani टप्पा टू याच्या काही रिक्रुटमेंट्स आल्या होत्या. तर त्या रिक्रुटमेंट भरण्यात आल्या होत्या. तर त्या रिक्रुटमेंटमध्ये मी ॲज अ Cluster Assistant म्हणजे समूह सहाय्यक या पदासाठी नेमणूक झाली. तर आज त्या ट्रेनिंगसाठी म्हणून इथे रामेतीला सगळ्याच समूह सहाय्यकांना म्हणजे महाराष्ट्रातल्या म्हणजे विदर्भातल्या समूह सहाय्यकांना इथे ट्रेनिंगसाठी बोलवले आहे. तर आज ट्रेनिंगचा आहे पहिला दिवस. तर बनून राहा माझ्यासोबत तुम्ही या व्लॉगमध्ये. तुम्हाला तरी रामेतीची ट्रेनिंग सेंटरची पहिली आहे, इथे लिहिलेलं आहे प्रादेशिक कृषी विस्तार प्रशिक्षण संस्था रामेती रिजनल ॲग्रिकल्चर सेंटर. असं सुंदर असं दृश्य आहे. वेगवेगळ्या फुलझाडांची झाडे इथे लावली आहेत. आणि समोर म्हणजेच इथे जे प्रशिक्षणासाठी येतात म्हणजे रामेती हा फक्त कृषी सहाय्यक लोकांसाठी आणि कृषी सेवकांसाठी आहे. आणि तिकडे वनामती पण आहे, जे मंडळ कृषी अधिकारी किंवा वरचे अधिकारी त्यांच्या प्रशिक्षणासाठी तिकडे आहे. आणि हे समोर आहे, हे समोरचं इथे ट्रेनिंगला आल्या जे कोणी येतात त्यांचं राहायची व्यवस्था इथे आहे. तर हे भोजन कक्ष आहे अशा प्रकारे. सकाळी नाश्ता भेटते आठ नऊच्या दरम्यान, दुपारी आपल्याला जेवण मिळेल एक ते दोन आणि संध्याकाळचे जेवण आठ ते नऊच्या दरम्यान मिळेल. ठीक आहे, ओके. तर सकाळचा नाश्ता आमचा ह्या प्रकारे गिरीश भाऊ सोबत. तर आपल्या आपले आमचे सिनियर विवेक सर कुकडे आमच्या रामेती येथे प्रशिक्षणासाठी आले आहेत. सर, हो sir, Vivek sir, hello sir. <laughs> तर आता आमचा टी ब्रेक झाला आहे. तर याच्या आधी आम्ही चार्ट काढणे ह्या त्या गोष्टी चालू आहेत आतमध्ये. तर आता टी ब्रेकसाठी आम्ही बाहेर आलेलो. इथे जो आहे आम्हाला एक टास्क दिण्यात आलेला आहे. तर आमचा जो टॉपिक आहे तर हवामान बदल आणि हे मीना का मिली आलेलं आहे इथे. बाकी काही हँडरायटिंग बाकी आहे. त्याचा आहे टी ब्रेक. तर टी ब्रेकसाठी आम्ही बाहेर जातो. हो, शुभम भाऊ यात आपल्यासोबत. सेशन झाला आहे. आता नेक्स्ट सेशन म्हणजे जेवणानंतरच होईल. पण आता प्रत्येक ग्रुपला एक एक टॉपिक देण्यात आला आहे. त्या टॉपिकवर त्यांना चार्ट काढायचा आहे, त्यांना विषयावर लिहायचं आहे आणि इंडिव्हिज्युअल प्रेझेंटेशन द्यायचं आहे.
वाशिमचे आहे. वाशिमचे पाच लोक आले चार आणि लातूर आठच, अकरापैकी आठच.
हो.
पंचवीस चाळीस लोक आहेत.
औद्योगिका औद्योगिक औद्योगिकीकरण है ना?
औद्योगिकरण.
नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर करणे.
इथे वेगवेगळ्या टॉपिकवर चार्ट करणं चालू आहे. हवामानाच्या बदलाचा ग्रामीण भागावर झालेला परिणाम हा संतोषचा आहे. संतोषनं हा चार्ट बनवला आहे. पशुधनाचा ऱ्हास, स्थलांतर, दुष्काळ, माती धूप, जंगल तोड, भूजल पातळी, जैवविविधता, शेती, बऱ्याच मला वेगवेगळे टॉपिक देण्यात आले आहे. माझा टॉपिक आहे हवामानातील बदल. संतोष, तुझा कोणता आहे रे?
हवामान हवामानाचे ग्रामीण भागावरील बदल.
अच्छा, तर तुम्ही चार्ट बनवला?
आम्ही लीडला आहे.
लीडला आहे का?
आमचा ग्रुप लीडला आहे.
अच्छा, असा काही पॉइंटिंग वगैरे व्हायचा आहे तर थांबून द्या थोडासा. विवेक सर, तुम्ही आले.
हवामान बदलामुळे होणारा ग्रामीण भागा ग्रामीण अर्थव्यवस्थेवर परिणाम.
असं आहे नाही का? केलं का मग टॉपिक काढला का?
हा टॉपिक काढला ना.
ते चालू केलंय का?
बरं, बघूया आता. आता हो, व्हिडिओ चालू झाला आहे. आता विवेक सरांचे टॉपिक पाहतो मी. विवेक सरांचं प्रेझेंटेशन तुम्हाला मी लाईव्ह दाखवीन आतमध्ये गेल्यावर.
आता नंतर.
हां.
मध्ये होणारे वाद, त्याच्यामुळे जे होणारे घटक हे परिणाम आहेत ते. तर आता अगोदर आमचा चित्रामध्ये पूर्वीची परिस्थिती, हवामान बदलच्या अगोदरची परिस्थिती होती, त्यामध्ये पर्जन्यमान, समुद्र पातळी, तापमान आणि जमिनीची सुपीकता अशी होती. नंतर सध्याची सध्याची स्थिती, त्यात पहिला पूर्वीची परिस्थिती म्हणजे नियमित
जाळल्यामुळे आता सध्याची कंडिशन दिल्लीमधली एवढी भयंकर आहे भयंकर आहे की दहा ते पंधरा फुटावरचा माणूस पण आपल्याला दिसत नाही आहे. जसं मग मॅडमने सांगितलं होतं की अठराशे ऐंशीपासून ते आतापर्यंत
पाणी, जंगल, खनिजे, माती, हवामान, सौर ऊर्जा त्याचा अतिवापर करणे म्हणजे संसाधनांचा गरजेपेक्षा जास्त वापर करणे आणि त्या त्याची हानी पोहोचवणे.
सोबत त्यांना आपण
ठीक आहे, आता आपण आपण आपल्या लाईफमध्ये शॉर्ट टर्म विचार करतो, लॉंग टर्म गोष्टी चाल जर चालवायच्या असेल, शेतीची जर सुपीकता लॉंग टर्मसाठी ठेवायची असेल, तुम्हाला जर तुमच्या दोन पिढीनंतर पण तीच तुमची शेतीची पी
जनावर शेडच्या शेडमधून वाहून गेले किंवा शेडमध्ये लटकून राहिले तर हे आपल्या हवामान बदलामुळे एवढं नुकसान होतं आपल्याकडे. तर आता तेवढं आपण नुकसान करत वाचू शकत तर नाही, पण त्यामध्ये आपण उपाययोजना केले पाहिजे हे आपण सर्वांना माहीत आहे. आपण सर्व उपाययोजना सांगतो, करतो, पण आपण ते ॲक्च्युअलमध्ये आपल्या म्हणजे ग्राउंडवर होत नाही आहे.
किडी वगैरे आहे त्यांचं पण व्यव म्हणजे त्या त्यांच्या व्यवस्थापनामुळे सुद्धा आपण प्लांट पॅथोजनची ग्रोथ वगैरे कमी करू शकतो आणि डिसीज आणि crop resistance variety.
Cost of storage, जास्त तापमान वाढल्यामुळे स्टोरेज करताना ते प्रॉपर टेम्परेचर.
पहिल्या सेशननंतर आता वाजले आहेत तीन ना, आता आम्ही चाललो आहे जेवण करायसाठी. पूर्ण पहिला सेशन जो होता पूर्ण धमाकेदार होता, कारण की त्यात वेगवेगळ्या टॉपिकवर क्वेश्चनची आन्सरिंग झाली, डिबे लाईक डिबेटसारखीच झाली. तर आता आम्ही चाललो आहे जेवण करायसाठी कॅन्टीनवर. अशा प्रकारे आपला स्वादिष्ट भोजन आहे.
तर आता जवळपास वाजले साडेचार, तर साडेचारच्या टी टीचा ब्रेक झाला आहे. तर आता आतापर्यंतच्या सेशनमध्ये म्हणजे नानासाहेब कृषी संजीवनी प्रकल्प पहिला आणि प्रकल्प दुसरा यामध्ये काय काय बाबी असतील या सगळ्या गोष्टी समजून सांगण्यात आल्या. त्याच्यानंतर टप्पा टूमध्ये काय काय गोष्टी येणार, कोणते प्रकल्प येणार, कोणत्या योजना येणार आणि त्यासाठी लागणारे खर्च काय आणि कोणते जिल्हे त्यात आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा यात घेण्यात आला. त्यामध्ये तीन गोष्टी प्रामुख्याने जे पक टप्पा टूमध्ये ज्या टप्पा टूचा जो नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी आहे, या तीन गोष्टी प्रामुख्याने निवडल्या जातात एखादे गाव सिलेक्ट करण्यासाठी. त्या म्हणजे संवेदनशीलता, हवामानात बदलास असुरक्षितता निर्देशांक तसाच नैसर्गिक आपत्ती निर्देशांक. या तीन गोष्टींचा आढावा घेऊनच प्रत्येक गावांची निवड केली जाते, जिल्ह्यांची निवड केली जाते. तर आता टी ब्रेकनंतर आणखी काही गेम्स होणार आहेत, ते या व्हिडिओमार्फत तुम्हाला मी दाखवतोच. चार वाजता टी ब्रेक झाला आहे. टी ब्रेकसाठी सगळे आपले समूह सहाय्यक आणि कृषीचे कृषी सेवक सगळे बाहेर आले आहेत.
युट्यूबवर फोटो घ्या, युट्यूबवर टाका.
आता एक काहीतरी गेम घ्यायचा आहे मॅडमना आमच्या, तर सगळेजण आता ह्या ग्राउंडवर जमा झालेले आहेत.
टच करू शकता तुम्ही इन्क्रीजिंग ऑर्डर मध्ये. नाही आणि बोलायचं नाही.
चालेल ना? अरे भाऊ, मी युट्यूबर आहे.
हा. अरे तुम्ही एकमेकांना तुमचे बोलायचं नाही, बोलायचं नाही, बोलायचं नाही.
बोलायचं नाही. हा ठीक आहे बापू.
ए बोलू नको ना. तुझा किती तुझा किती नंबर होता? हा तर मग नोटपॅड.
मी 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 घ्या ना मॅडम, होऊ दे ना, झालं घ्या. पाडला यार.
अशा प्रकारे सुंदर असा गेम झाला ना. आता आम्ही पुन्हा एकदा P P T share P P T बघायला चाललो. हां, तर अशा तऱ्हेनं आजचा पहिला दिवस जो ट्रेनिंगचा होता तो जवळपास सहा वाजता संपला आहे. तर आता आम्ही रामेतीमधून आम्हाला, कारण की इथे कृषी सेवकांची ट्रेनिंग चालू होती, तर कृषी सेवकांची ट्रेनिंग अवघ्या आणखी काही म्हणजे पंचेचाळीस दिवस आहे, त्यामुळे आम्हाला दुसऱ्या काय म्हणते राहायची व्यवस्था दुसऱ्या ठिकाणी घेण्यात आली आहे. त्यामुळे इथून आता आम्ही तयारी करतो आणि दुसऱ्या ठिकाणी जातो.
घे संतोष लवकर.
झाले माझे, तुझं काय राहिले? दोन बॅग झालेत माझ्याकडे आता, त्यामुळे भरायला वेळ लागत नाही.
हां, तर तर हा ट्रेनिंगचा पहिला दिवस म्हणजे पहिला व्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.